हा. नाही नाही, मला ते लय जण कमेंट करायला लागलेत ना ते तिथं ह्याच्यामध्ये इंस्टाग्रामला बी इकडं तिकडं, मॅडम तुम्ही त्या प्रकरणावर काहीच बोलला नाहीत, खून झालेल्या प्रकरणावर काहीच बोलला नाहीत, असं बोलू लागले. हम्म. आता काय आपण सगळ्या सर्व महाराष्ट्रातच हे व्हायला लागलंय ना, गाजायला लागलंय ना ते प्रकरण. आता ते पुन्हा तपास सुरू आहे त्याच्यामध्ये, एस आय टी बसवली त्याच्यामध्ये, पोलीस एकीकडून तपास तपास सुरू आहे, सी I D एकीकडून तपास सुरू आहे, आणि आपण त्याच्यात काय बोलावं, आहे का नाही? मग त्या दिवशी बोलाय गेले मी त्या अंजली दमान्याला हे केलं, ट्रोल करू लागले, काय काय तिला मेसेज असले तिचे फोटो टाकू लागले आणि काय काय बोलू लागले. तर मला म्हणले तिला तरी शंभर दोनशे देते, तर तुला तर बाई बापा दहा रुपये सुद्धा कुणी देणार नाही, तू बी आलीस का मध्ये बोलायला. म्हणजे काही करा पण बोलायचं नाही, आरोपीच्या विरोधात बोलायचं नाही, गुंडाच्या विरोधात बोलायचं नाही, संविधानाच्या बाजूनं बोलायचं नाही, पीडिताच्या बाजूनं बोलायचं नाही, फक्त आम्हीच हम करे सो कायदा. आणि मग असं त्याचं धोरण असल्यावर काय बोला, आणि पुन्हा आपण बाया पडतो, स्त्रिया पडतो, त्याला काय बायाच्या पुन्हा कमरेखाली बोलायला लय सोपं आहे. आणि पुन्हा हे जिंदाबाद आणि ते जिंदाबाद आणि आमचे कार्यकर्ते आणि आमचे नेते आणि आमचं दैवत आणि आमचं फलानं आणि आमचं बिस्तानं. हो, त्याच्यात असले धोरण आहेत ना. मग ह्या बघा, कुणी बी असू द्या, आपल्याला आपलं तर काय मत असतंय बाबा, अशा पद्धतीनं हिंसा कुणीच करू नये, कोणत्याच समाजानं करू नये. ही माया कुणा का कसं मान्य असत? हा, आता सरपंचानं जे काही केलं असन त्यानं गावातली ते घटना रोखण्यासाठी केलं असन, भांडण वाढू नये म्हणून केलं असन, काय जे केलं असन तर त्यांना ते प्रथा प्राथमिक नागरिक म्हणून, प्रथम नागरिक म्हणून त्यांना केलं असन ना. चापट चुपट कुणाला मारली असन तर बाबा मारायची, चार चौघात मारली तर आपण हजार माणसात मारावा, आहे का नाही? नाही तर तक्रार द्यावा की ह्यानं मला मारलंय म्हणून. नाही नाही नाही, पण किती कमाल आहे बाई, जीव घेणं म्हणजे माणसाला किडा मुंगी सुद्धा मारू वाटत नाही, एवढे हे माणसं मारित येतं. आणि काय कोणत्याही समाजात आहे, जे सत्तेत येईन, जे पावर मध्ये येईन का, मग ती कोणत्याही जातीतला माणूस असू द्या, ते पावर मध्ये सत्तेमध्ये आला की ह्या असल्या गोष्टी होत्यातच. हो. आणि ह्याच्या ह्याचा फटका कुणाला बसतोय? बायाला बसतोय, काय म्हणतात दलिताला बसतोय, कोणत्याही समाज सत्तेत आला की हे इथं याच्या मागचे बी अनुभव आहेतच की. हा मग नाही नाही नाही, बोलायचं म्हणजे आपली संवैधानिक भूमिका असते. कुणी काय मांडले कुणी काय मांडलं आम्ही कशाला त्याच्यात ते करावं. पण त्या ज्या पद्धतीनं त्या माणसाचा जीव गेलाय, दीड लिटर तर त्या ह्याच्यात रक्त सांगाळलं होतं म्हण, आणि तेवढं रक्त सांगाळलं असून जीव जायना म्हणून त्याला कितीतरी ते डब्ल्यू डब्ल्यू टाईप सारखे मारलंय म्हण करू करू. हो, आणि कितीतरी ते हत्यारण पित्यारण काय म्हणून बायनून तर त्यात वापरलं, तर त्याच्यात तपास सुरू आहे म्हणा. पण म्हणजे मग आता फिल्मी स्टाईलनं त्याला नेलंय, पिक्चरमधल्या शूटिंगसारखं अपहरण करून नेलंय, त्याला नेऊन पुन्हा मारलंय, मारून पुन्हा फेकून दिलं. म्हणजे जनावराला सुद्धा आपण पाळीव जनावर आपल्या घरातलं जर मेलं तर आपण त्याचा सन्मानपूर्वक त्याचा अंत्यविधी करत असतो, पण त्या माणसाला अशा पद्धतीनं फेकून दिले. मग ही आणि का मलाच वाटते माय दोन दोन कोटी कसे मागू वाटतेत बाई, काय धडाय माय, आणि कुठंतरी ठेवायचे हे पैसे एवढे, आ आणि कुणाच्या जीवावर एवढे दोन दोन लाख कोटी रुपये मागितले असते. आता आम्ही बी कार्यकर्ते आहे तर मायको, पण आम्ही नाही बाई हे असलं कधी बघितलं. मग आमच्या कामात अडथळा आणलाय म्हणून आणि पुन्हा काय आमचा इगो हार्ट झालाय म्हणून हे झालंय. असं नाही करायला पाहिजे ना, कुणी असू द्या. आणि पुन्हा त्याला ते बी कळलं माय की खंडणी मागणारे जे ज्यांच्यावर आरोप आहेत त्याला पोलीस संरक्षण आहे. आता मस्त त्याने पैसे भरून घेतला असेल, पण सरकारचे बॉडीगार्ड इथं दलित सामाजिक कार्यकर्त्याला संरक्षण द्या म्हणले, सामाजिक कार्यकर्त्याला का हे करताना तर त्याला संरक्षण देत नाही सरकार. हो काय माया त्या परळीतलं राजकारण आणि परळीतलं काय त्याच्या काय बोला. आता आम्ही आहे तर माजलगावचे, बीड जिल्ह्यातलेच आहे, झालाय आमचा बदनाम जिल्हा झालाय झालाय ते पहिल्यापासून होतोयच. पहिला ऊसतोडीचा होता होता, गर्भपिशव्या काढल्याचा होता, स्त्री भरून हत्या म्हणजे सेक्स सिलेक्शनच्या होतं तर तेव्हा त्याच्या बी ते परळी तालुका होताच. त्या परळी तालुक्यातलं काय सांगावं, एक जण तर माणूस असा आहे ते वर्षभर त्या थर्मलमध्ये ड्युटीला जातोय आणि वर्षभरातून एकदाच सह्या करून पगारीचे पैसे उचलतोय, त्या ड्युटीला जात नाही त्या थर्मलमध्ये. त्या परळीत जो जो काही दगडी कोळसा येतोय तर त्याच्यातला निम्याच्या वरचा तर दगडी कोळसा इटभाट्याला ही लोक पुरवितात, त्याच्यात सुद्धा भ्रष्टाचार आहे. त्या अशाला असा सरकारचा उतरित जणू. आम्हाला म्हणतात बाई आम्ही कुठं तिथं गेलो, पण म्हणते तर ह्याच्यात बी सरकारनं बघावं ना काय काय करतेत म्हणून. हो अक्षरशः चौदा चौदा वर्षा पोरीच्या वर्षाच्या पोरीवर हे लोक हे करतात. अक्षरशः घर सोडून तालुका सोडून बाई एक गेली, आमच्याकडे प्रकरण आलतं, हे एवढाले गुंडाडा येते तर चर्चा करायला बसले की एवढाले गुंडाडा येते तर चर्चाला, आणि काय त्या गुंडाडा लोकांसोबत आपण चर्चा करावा, जिच्यावर अन्याय झाला त्या त्या बाईच्या बाजून उभा राहावा. तर असल्या गोष्टी आहेत. पण हे काय फक्त परळीतच होतंय काय, बीडमध्ये होतंय, माजलगावात होतंय, गेवराईत होतंय, कुठेही होतंय. ज्याचं उघडं पडन का तेच चोर, सगळ्याच सगळ्याच्या खाली अंधार आहे. हो पण ज्या पद्धतीनं त्याला क्रूर पद्धतीनं मारलंय हे कुणालाच मान्य नाही, कुणीच असे करणार नाही. एखादा गाडीनं धडकीला असता, एखादा गोळी घातली असती काय असते तर मेला असता तडक्या फट, पण चार तास मारलंय त्याला, चार तास मजा घेऊ घेऊ मारीत जर असते तर त्याचा जीव काय म्हणत असत, कुणी असू द्या. आता आम्हाला ह्या खैरलांच्या त्याच्यापासून आम्हाला माहितीच ना कसे माणसं मारतात क्रूर पद्धतीनं, कोण कसे मारतात, तर सत्तेत आलेले माणसं असेच करतात.
पण त्या अंजली दमानियाला बी धमक्या दिल्या त्या, म्हणून आम्ही बोललो होतो तर म्हणले तुम्हीच राहिलात काय, फलाना झालं आणि बिस्तान झालं, झालं ट्रोलिंग आमचं सुरू त्याच्यावर. म्हणजे बोलायचंच नाही असं झालंय. आम्ही बी खंबीर असतो की आम्ही काय हे म्हणजे आम्ही काय बोलायचंच नाही का, कार्यकर्ते आहेत का काय बोलायचंच नाही. उद्या तुम्ही काही करता, उद्या त्याला मारलं, उद्या आम्हा आमच्यापर्यंत येतात. आज कितीतरी सरपंच हे ते आहे तर त्यांना कामं करायचेत का नाही, तर कसा कसा विकास होईल गावा गावाचा, कसा विकास होईल? वेगवेगळे प्रोजेक्ट जर आणले त्याच्यातून जर पैसे वसूल असून, हा किती बी काय असलं तर शेवटी आता काय होत असतंय, गाव गावापुढं राव काहीच करीत नसतो. एकदा पाहिले डेरा द्याला की होत असते. पण मग मला कमाल भीती लागवती, पायात चप्पल घाल घालणारा नाही माणूस, डो तो डोक्याला हे लावणारा माणूस, हातात गंडे दोरे बांधणारा माणूस, देवा धर देव धार्मिक माणूस, एवढ्या पद्धतीनं माया ज पैसे जमविणे कसं असन? म्हणजे असा कोणता बिझनेस असन की एवढे पैसे जमा होते तर एवढ्या दोन दोन कोटीच्या खंडण्या मागण्यासाठी पण हे हे करते तर मग देवाधर्माची कशी भेव भीती नाही, भेव नाही, कसं वाटत नाही? हो की नाही? नाही मला त्या कमेंट हे लय करू लागले ना मॅडम तुम्ही बोलला असताय त्याच्यावर. आ बोलला नाहीत म्हणलं ना, हे जरी नाही झालं तर तू तू तर वाटतेच ना, किडा मुंगी माणसाला रगडू वाटत नाही पायाखाली. हा बरं ते झालं का सगळे आरोपी एकाच जागेवर अटक होते, तो एकाच जागेवर सापडत येतं, हे बी आहे ना. गरीबाचा माणसं असते तर इतकं हे झालं असतं का नाही? काय म्हणतात ना, आमचं काय असतंय हो, गरीबाचं काय असतंय ना, आमच्यासारख्या लोकांचं काय असतंय, शिंगटात पिव असते, मोठ्याचा आला गाडा आणि गरीबाचे झोपडे मोडा, असले असले धंदे असते ह्या लोकांचे. हे जस जसे ह्याला अटक केलं तरी बी ह्याची बातमी होती, ह्याला सोडलं तरी बातम्या होत्यात, ह्यानं पैसे कमवले तरी बातम्या होत्यात, ह्यानं खुनं केलं तरी बातम्या होत्यात. आमच्यासारख्या लोकांना कुठं मारते ना कुठं फेकून देते, त्याची बातमी सुद्धा नसते का, पेपरात सुद्धा नाव नसते, काय नसते. असं असतंय. न्याय ही गोष्ट गरिबासाठी, दलितासाठी, कुणासाठी नाही, ही वरच्यासाठीच आहे ही. पण आपलं एवढं म्हणणं आहे बाबा की ज्या काही कार्यकर्त्यामध्ये असत्या किंवा ते प्रकरण धरलं असेल लावून, त्याच्यामधले फॅक्ट्स काय आहे, त्याच्यातलं तथ्य काय आहे, ते जर खोटं असेल तर तुम्ही त्याच्यावरती बोला ना. बोलण्याची एक पद्धत असते ना. हो नाही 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 मग ते आपलं तेच म्हणणं की बा स्त्री आहे तर म्हणून आपण काही बोलायचं, कमरेखालच्या भागाखाली त्या बाईला बोलायचं, तिचे पर्सनल नंबर व्हायरल केले, काय काय केलं. कोणीतरी म्हणलं की तिला ह्याच्यासाठी पैसे देऊन तिला बोलायला लावलंय. आ म्हणलं कायला आता पैसे देऊन बोलायला लावतात, कायला न बोलण्याचे पैसे देतात म्हणलं लोक, असे बी आहेत की म्हणलं तुम्ही बोलू नका याच्यावर म्हणून पैसे देतात, तुम्ही बोला म्हणून पैसे देतात, असले हे तर राजकारण कशाला म्हणते, तर त्यालाच राजकारण म्हणते तर की. <laughs> हो नाही नाही आहे का ट्रोलिंगला आणि ह्याला आता ते होत असते. पण ह्या अशा घटना होऊ नये, ह्या दुःखद घटना आज त्या माणसाच्या कुटुंबाचं काय असं नवताना जान माणूस आहे, त्याच्या पाठीवर काय त्याचे वळ होते ते आणि काय त्याच्या खुणा होत्या.
आणि हे चार चार नवतरणे जान पोरं मारायला त्याला, ह्याचं काय जास्त वय आहे का? पंचवीस आणि सव्वीस आणि तेवीस आणि चोवीस वर्षाचे पोरं मारायला आहेत. आणि काय त्याचा जीव म्हणला असन ते मार खाताना काय काय म्हणून म्हणून नसन हिवाळला तो. आता पुरावे हे त्याचे काय व्हिडिओ फिडिओ नाहीत बाहेर आले, पण पोलिसांना हे मांडायलेत ना कोर्टामध्ये की मजा घेऊ घेऊ मारले म्हणून. मग हे असं नसतंय ना. नाही नाही, खुनं करण्याचं आणि मारण्याचं प्लॅनिंग आणि पूर्व प्लॅन करून आणि हे कर तयारीनंच असते ते. नाही पण असे सुटायला नाही पाहिजेत असे लोक, लाईफ लागायला पाहिजे ह्यांना, आतमध्ये सोडले नाही पाहिजे. हम्म. आपलं तर तेच म्हणणं आहे बाबा. हो. हम्म. ठीक आहे, ठीक हो.